जरांगे पाटलावर परभणीच्या वक्तव्यावरून गुन्हा नोंद झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी होती. आता इथं ठाणे अंमलदारांनी तो गुन्हा नोंद करून घेण्याचं आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि ते काम चालू आहे. आज महाराष्ट्रामधली परिस्थिती एकच आहे की वंजारी समाजाला टार्गेट करून विनाकारण आमचे नेते धनंजय मुंडे साहेब, पंकजाताई यांना विनाकारण टार्गेट करून समाजालाही टार्गेट केलं जात आहे. याच्यामध्ये संतोष देशमुखाच्या हत्येप्रकरणी त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे हे पंकजाताई म्हणल्यात, धनंजय मुंडे साहेबही म्हणलेत, परंतु दोघांनाही वेगवेगळ्या पक्षात असल्यामुळं त्यांनी त्यांच्या नेतृत्वाने त्यांना मिनिस्ट्र्या दिल्या. इथं परिस्थिती अशी झाली की यांना मंत्रिपद मिळालं नाही हे दुःख आणि शैल्य त्यांच्या मनात आहे. ते काय झाकून राहत नाही. पुरावा नसताना बोलता, पुरावा कुठलाच आपल्याकडं नाही. आमच्याकडं पुरावे आहेत, परंतु आम्ही आज बोलणार नाहीत. याच्यासाठी बोलणार नाहीत की समाजामध्ये तेढ निर्माण होती. आणि मी देवेंद्र फडणवीस साहेबाला एकच आव्हान करील, देवेंद्र फडणवीस साहेबाला एकच आव्हान करील मी की आपण एक तर सुरेश धसला युती धर्म पाळता येत नसला तर त्याला पक्षातून काढून टाकलं पाहिजे, पक्षातून काढून टाकलं पाहिजे. ही आमची प्रमुख मागणी आहे की बाबा तुम्ही देवेंद्र फडणवीसाचं ऐकत नाहीत, अजितदादावरही टीका करताय, तुम्ही शिंदेवरही टीका करताय, तुम्ही कोण लागून गेलात? मी एक मीडियालाही मी विनंती करतो, मी ग्रामीण भागात काम करणारा कार्यकर्ता आहे, तुम्ही पुरावे घेतल्याशिवाय यांच्या वायफळ बडबडे ऐकविले नाही पाहिजेत. मी आमच्यासारख्याला बोला, आम्ही खरं बोलू. तुम्हाला जर आणखीनही माणसं बोलायला मिळत नसले मीडियावाल्याला तर आमच्यासारखे ग्रामीण भागामध्ये परिस्थिती वेगळी आहे आणि तिथं मुंबईत बसून या मिनिस्टरकडे जायचं, दिवसात वेगळं बोलायचं, संध्याकाळी माफी मागायची, ही परिस्थिती चालू आहे. मला एक सांगायचं आहे, या तालुक्यामध्ये खरंच भ्रष्टाचार नाही? वाळूचं काम, सिंदफणाच्या वाळूचं काम कोण करतंय? शोधा, मीडियाने शोधलं पाहिजे.
कोण करतंय सांगा, नाव सांगा.
आज अशी परिस्थिती, सुरेश धसचे नातेवाईक आहेत, सगळे नातेवाईक आहेत. आज अशी परिस्थिती आहे, तुम्हाला सांगतो, रेशनचा काळाबार कारभार कोण करत होतं, त्याच्यामध्ये माणसं पकडले. आज अशी परिस्थिती आहे की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपण एक हे इथं नगरपंचायती तिन्ही त्यांच्या ताब्यात आहेत. आज अशी परिस्थिती आहे. अण्णा, मला एक विनंती करायची, तुम्ही ज्यांना ज्यांना भ्रष्टाचारावर आरोप करतायत आणि ज्यांना भ्रष्टाचारी म्हणतायत, तुमच्याकडे पुरावे नाहीत. मी एक मागणी करतो, पाण्याचं पाणी आणि दुधाचं दूध झालं पाहिजे. तिन्ही नगरपंचायतची स्पेशल देवेंद्र फडणवीस साहेबाला विनंती करतो की सुरेश धस खूपच धुतल्या तांदळासारखे साफ आहेत ना, तर तिन्ही नगरपंचायतची विशेष ऑडिट लावून चौकशी करा आणि त्यावेळेस कळेल की भ्रष्टाचार आष्टी पाटोदा आणि शिरूरमध्ये किती. मला एक सांगायचंय,
बोल नका रे.
मला एक सांगायचंय की नगरपंचायतची आजही परिस्थिती आहे. चला, आज पाटोद्यामध्ये तुम्ही सगळे मीडियावाले आलात, आज अशी परिस्थिती सांगतो, फिल्टरचं पाणी नाही.
परिस्थिती काय आहे? फिल्टरचं पाणी नाही, रस्ते नाहीत, रस्ते नाहीत. आज अशी परिस्थिती आहे, वला कचरा आणि वाळला कचरा. आका आका काय लावलंय? आका आका कराडाला आका म्हणता याला, तर तुमच्या घरात दोन आका आहेत, आज दोन आका आहेत तुमच्या घरात. ते पुराव्याने सांगू शकतो आम्ही. नगरपंचायतच्या कारभारामध्ये आज कोण आका आहे? तिन्ही तालुक्याच्या नगरपंचायतची मी देवेंद्र फडणवीस साहेबाला, अजितदादांना आणि शिंदे साहेबांना विनंती करतो.
तुम्ही हे सगळं
आज जसे आलात तसे इथून पुढे प्रत्येकाच्या सुखदुःखात या. आपण जर एक संघ राहिलो तर एक है तो सेफ है, एक है तो सेफ है, नाही तर काही खरं नाही. बटेंगे ना तो लुटेंगे,
नहीं बटेंगे तो
सेफ है. त्याच्यामुळे आपण सर्वजण आलात, आपण सगळे बांधव. आदरणीय धनंजय मुंडे साहेब आणि आदरणीय पंकजाताई, वंजारी समाजात कुणी कुणाच्या जातीत जन्म घ्यायचा हे कुणाच्या ठरलेलं नसतं. त्यांनी दोन मंत्री झाल्याचा राग मनात धरू नका. अहो, काल परवा तुम्ही पंकजाताई की जय म्हणणारे, वाल्मिकांना की जय म्हणणारे. अहो, ज्या दिवशी आपले संतोष भैया देशमुख सरपंच साहेब त्यांची हत्या झाली, त्याच्या आदल्या दिवशी 2 दिवसाचं सुरेश अण्णाचं, अहो, सुरेश अण्णा आवादा कंपनी, तुमचं आणि त्यांचं साटलोट आहे, हळूहळू सगळं निघल बाहेर. आता थांबा, आतापर्यंत तुमची बारी होती, आता आमची बारी येईल. अहो, पारधी समाजाच्या महिलेचा पाठीमाग यांच्या पत्नी पळाल्या, तो व्हिडिओ व्हायरल झाला. अहो, पारध्याच्या बी जमीन तुम्हाला, देवाच्या बी तुम्हाला, दानवाच्या तुम्हाला. अरे देवाला तरी सोडा बिटाव. आम्ही महादेवाचे भक्त आहेत, बनशी भाऊ आम्ही. पिंपळेश्वराचा देव जमीन लाटलेल्याला कधीच सोडू शकत नाही. महादेव भोळा आहे, पण त्याला तिसरा डोळा आहे, कुणाच्या तरी माध्यमातून. करो तयारी जेलवारी, पिंपळेश्वर की जय हो. काय अहो, ज्या समाजाने तुम्हाला प्रथम मोठं केलं, सगळ्यात अगोदर मुंडे साहेबांनी तिकीट दिलं, जिल्हा परिषदेला उपाध्यक्ष केलं, आमदार केलं. काय शरद पवार, अजितदादा बी बेकार, शिंदे बेकार, फडणवीस बी बेकार. मग चांगलं कोण आहे याचा शोध लावून सुरेश अण्णांनी संध्याकाळी मीडियाला सांगावं.
15 मिनिटाची मेमरी.
लावणारी माणसं आहोत तुम्ही. माकडांनो, टीव्ही काय बोलता रे? पाटोद्याच्या स्टँडवर येऊन बोला.
आणि जे सुरेश धस बोलतायत, 1997 साली आप्पाही जिल्हा परिषदला उभा होते, सुरेश धस उभा होते. पंडित अण्णांना अध्यक्ष करण्यासाठी दरेकर नानाच्या आघाडीतून सुरेश धस नारायण क्षीरसागर उमेदवार होते. तिथून जाऊन हे उपाध्यक्ष केले मुंडे साहेबांनी, हत्तीहून मिरवणूक काढली. सुरेश अण्णाचा जन्म इथं तयार झाला. तुम्ही अण्णा 1997 साली 99 ला तिकीट जागा बदलून दिली. आपलं तिकीट शिवसेनेचं आपलं विष्णुपंत घोलप यांना जाहीर झालं होतं. मुंडे साहेबांनी जागा बदली आणि सुरेश धसाला आणि प्रकाश सोळंकेला तिकीट मिळाल्यावर तुम्ही पुढं होतात, कोणत्या गोट्यात पडलेला होतात? अरे काय आहे इतिहास? 2000 परत तुम्ही धनंजय मुंडेंच्या विरोधात जिल्हा परिषदेला माणसं फोडली. अरे काय बेटा, शरद पवाराला फसितो, कुणा कुणाला फसितो, घरापासून दारापासून फसवणूकच चालू आहे, पोटच्या पासून पाटच्या पोत. कुणाला फसवलं नाही. फसवा फसवीचा धंदा बंद करा. अपवादात्मक बाळ थेरला आणि सुरडी इथंच फक्त 70% मत सिटीला पडलेत, नाही तर प्रत्येक गावात 50% मत पडलेत. आणि तुमच्या समाजाचे मत किती पडलेत? 55,000 मत पडलेत महबूब शेखला. बाळासाहेब आजबेंना 22-23 हजार मत पडलेत. अहो धोंडे साहेबांना मत पडलेत. कैलास दरेकरांना असे तुमचे मत काय 100-200 लाख आहेत का? वंजारी ओबीसी बांधवांच्या मताच्या जीवावर तुम्ही विजयी झाले आणि बाता ठोकता तुम्ही, असा हातन तसा हातन. अहो लाज वाटली पाहिजे. तुम्ही पाचव्यांदा निवडून आले आणि येडेल एकरावानी करता. अरे काय विटे अण्णा, अरे अण्णा, अरे 2014ला मुंडे साहेबाला पडले तो मी भेटाय गेलतो. अण्णा म्हणले आता मसी घेतल्यात सुरेश, आणि तिचा जोडायचं काठीनी. अरे थोडा तरी उपकार ठेवा. अहो तमाशातल्या राजावानी आहे. राजा झाला की तमाशा संपला की उचले बांबू उपटायला लागले. हा? अहो तमाशातला राजा तमाशाचा वगनट संपल्यानंतर बांबू उपटतो तसे. अरे काय बेटा जरांग्या, नीटची परीक्षा देऊन 100 पोरं MBBS होते, UPSC होते, MPSC होते, ते ओपन मध्ये जातेत आणि ओपन मधून पुन्हा कॅटेगरीत जाते. माझा भाऊ कारकून वरिष्ठ लिपिक मधून पाटोद्याला आला, तो ओपन मधून आला, नंतर प्रमोशन मध्ये कॅटेगरीत गेला. अरे तुम्हाला कायदा तरी कळतोय का? कुठल्या जातीतून कसे येते? हक्क्यांनी सांगितलं की जरांगी बाया तर 7-8 माणसं धरली उगाच बोलत
दमानी बाया.
दमानी दमानी.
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 शिकून मोठे होऊ. अरे सगळं आहे आपल्यापाशी, कोयता बी आहे, पेन बी आहे. अहो पेनाच्या टोकाने पोर डोके फोडतील आणि कुंड कोयत्याने बी नीट करतील. त्यामुळे आपण सगळ्यांनी आदरणीय धनंजय मुंडे साहेब, आदरणीय पंकजाताई.
मोबाईल थोडा फोटो घेते कोणी? फोटो घेतला का? फोटो या बरे.
बसा आता जागेवर, जागेवर बसा.
अंजली दमानियाचं करायचं काय?
या ठिकाणी अगोदर निवेदन दिलं जाईल.
गुन्हा दाखल करा अगोदर.